श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. व्हिडिओ बघण्याआधी सांगते की तुम्ही दिलेल्या प्रचंड प्रतिसादाबद्दल आणि प्रेमाबद्दल, आणि खरंच माझे ते दोन व्हिडिओ खूप जणांनी पाहिले नाहीत, पण जेवढ्या जणांनी पाहिले त्यांनी स्त्रीच्या अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्याची खरंच मला त्यांनी हे केलं की तू ग्रेट आहेस, तू असे विषय मांडतेस. आणि हो, मला असे विषय मांडायला जरूर आवडतात की स्त्रियांवर अन्याय होऊ नये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे सोमवारी करण्याचा, म्हणजे उद्या श्रावणी दुसरा सोमवार तुम्हाला उपाय करायचा आहे. आता काहींचा बघा पिरियडमुळे सुतक काही कारणामुळे गेला सोमवार बुडला असेल, माझाही गेला सोमवार नाही झाला. या सोमवारी मात्र अगदी खूप सुंदर पूजा करायची आहे, सेवा करायच्या आहेत. आपल्याला काय काय सेवा करायच्या आहेत तेच तुम्हाला आत्ताच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर सोमवारी तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात आधी उद्या लवकर पहाटे उठायचं आहे. लवकर म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, चार वाजता, साडेचार वाजता. आधी सगळ्या घराची साफसफाई करायची आहे, अंगणाची साफसफाई करायची आहे, दरवाजा, उमरा स्वच्छ पूजा करायची आहे, दरवाजाची पूजा करायची आहे, उमऱ्याची पूजन करायची आहे. शक्य असेल तर उमऱ्याला उद्या हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला रांगोळी काढायची आहे, हाताने स्वच्छ छान अशी रांगोळी काढायची आहे, ओम लिहायचा आहे, शंख काढायचा, म्हणजे जे काही तुम्हाला शुभचिन्ह असतात, ओम, कमळ, शंख असे स्वस्तिक असे शुभचिन्हांच्या रांगोळ्या काढलेल्या खूप जास्त चांगल्या असतात, त्या तुम्हाला काढायच्या आहेत. साचे असतील तर साच्याने काढल्या तरीही चालतील. रांगोळी वगैरे काढून झाल्यानंतर तुळशीची सेवा करायची आहे, तु आंघोळ करायची आहे. सगळ्यात आधी आंघोळ करायची आहे. आंघोळीमध्ये उद्या पांढरे तीळ तुम्हाला घालायचे आहेत. आंघोळीच्या पाण्यामध्ये मुलांच्या, तुमच्या <clears throat> सगळ्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये उद्या तुम्हाला थोडे थोडे पांढरे तीळ घालायचे आहेत. आंघोळ स्वच्छ डोक्यावरून करून घ्यायचे आहे किंवा तिळाचे उपटन करून अंगाला लावले तरीही चालेल. तसेही पावसाचे दिवस आहेत, आता थोडं कमी झालेला आहे पाऊस, पण पावसाचे दिवस आहेत, उपटन लावलेले चांगले असते. तिळाचे उपटनामध्ये थोडंसं बेसन पीठ घाला आणि सगळ्यांच्या अंगाला लावा. तिळामुळे तुमच्या आयुष्यामध्ये म्हणजे शरीरामध्ये एक प्रकारची उष्णता निर्माण होईल, त्याचप्रमाणे चंद्रमा सुद्धा तुमचा चांगला होईल. आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला तुळशी मातेची सगळ्यात आधी सेवा करायची आहे, सूर्य भगवानांना पाणी अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला पूजा करायची आहे. पूजा सगळी करून घ्यायची आहे, आपली शिवपिंडी बाजूला ठेवायची आहे. त्यानंतर शिवपिंडीवर सगळ्यात आधी पाण्याचा अभिषेक करायचा आहे. पाण्याचा अभिषेक करत तुम्हाला शिवलीलामृत मधला अकरावा अध्याय म्हणायचा आहे किंवा तुम्हाला काही नसेल जमत ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय शिवस्तुती तुम्ही म्हणू शकता. असं म्हणत तुम्हाला उद्या शिवशंकराच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे पाण्यानं. पाण्याने करून झाल्यानंतर पंचामृत करायचं आहे. पंचामृत म्हणजे थोडं दूध, तूप, मध, साखर, दही हे मिळून पंचामृत तुम्हाला तयार करायचं आहे आणि पंचामृताने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना <clears throat> अखंड ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. हे झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि हे तीर्थ थोडे थोडे सगळ्यांनी प्राशन करायचे आहे. त्यानंतर शिवपिंडी स्वच्छ करून घ्यायची आहे. तुमच्या हातात मुठीत मावतील एवढे तीळ घ्यायचे आहे, त्याच्यावर थोडंसं पाणी घ्यायचं आहे. कोरडी कोणतीही वस्तू शंकराच्या पिंडीवर व्हायची नसते. तीळ थोडेसे ओले करायचे आहेत आणि आपल्या मनातील सगळ्या इच्छा बोलायच्या आहेत. ज्या काही तुमच्या इच्छा असतील त्या बोलायच्या आहेत आणि ओम नमः शिवाय या मंत्राचाच जप करत आणि मनातल्या इच्छा बोलत भोले बाबाला तुम्हाला तीळ चढवायचं आहे. उद्याची शिवामूठ सुद्धा तिळाचीच आहे, त्यामुळे तुम्हाला रुद्राभिषेक करून त्यानंतर शिवपिंडीवर तीळ व्हायचे आहेत. तीळ वाहून झाल्यानंतर ते तीळ तुम्हाला <clears throat> पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि हे जे पाणी आहे ते तुम्ही कोणत्याही झाडाला घालू शकता. पिंडीवर तसेच तीळ ठेवायचे नाहीत, पिंडी नेहमी स्वच्छ ठेवायची आणि त्यानंतर भस्म लावायचे. भस्म लावून झाल्यानंतर कापसाचे पांढरे गेज वस्त्र घालायचे. पांढरे गेज वस्त्र घालून झाल्यानंतर तुम्हाला धोत्र्याचे फळ, धोत्र्याचे फूल व्हायचे आहे आणि आपल्याला अभिषेक करून वगैरे झाल्यानंतर स्वच्छ अशी पिंडीला अभिषेक करून चांगला त्याचा शृंगार करून अत्तर लावून घ्यायचा आहे. पांढरं फूल तुम्हाला सांगितल्याप्रमाणे व्हायचं आहे आणि त्यानंतर शिवलीलामृत मधला अकरावा अध्याय उद्या पठण करायचा आहे. शक्य असेल तर संपूर्ण शिवलीलामृत सुद्धा उद्या तुम्ही पठण करू शकता. शिवलीलामृताचे अध्याय केल्याने म्हणजे शिवलीलामृतचा अकरावा अध्याय केल्याने संपूर्ण शिवलीलामृत केल्याचे पुण्य आपल्याला मिळते. त्याचप्रमाणे संपूर्ण शिवलीलामृत वाचल्याने तुमच्या आयुष्यात, आरोग्यात कुठल्याही अडचणी, दुःख, संकटे, अकाली मृत्यू, अपघाताची भीती, त्याचप्रमाणे मनात येणारे दडपण, मनातली भीती कायमची निघून जाते आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुंदर परिणाम शिवलीलामृताचे होतात. शिवलीलामृत हे अत्यंत पवित्र ग्रंथ आहे. तो म्हणताना कधीही मांडीवर ठेवू नका. समोर एक चौरंग, पाट, टेबल काहीतरी ठेवा, त्याच्यावर ते पोथी ठेवा आणि त्यानंतर तुम्हाला शिवलीलामृताचे अध्याय वाचायचे आहेत. त्यानंतर अकरा माळी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून शिवस्तुती शिवस्तुती म्हणून आरती करायची आहे. आरती करण्याच्या आधी नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. नैवेद्य उद्या उपवासाच्याच पदार्थांपैकी कोणताही पदार्थ तुम्ही दाखवू शकता, जसं की राजगिऱ्याचा लाडू, केळ असेल, दूध असेल, कोणताही ज्यूस असेल, अशा प्रकारचा अभिषेक तुम्ही अशा प्रकारचा नैवेद्य तुम्ही उद्या शिवशंकराला दाखवून तुम्ही स्वतः सुद्धा तोच नैवेद्य उपवासाचा पदार्थ म्हणून खायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला सांगते, उद्या मंदिरात देखील तुम्हाला जायचे आहे. प्रत्येक सोमवारी तुम्हाला शक्य असेल तर मंदिरात जा, मंदिरात जा, पाण्याने आधी अभिषेक करा, मग पंचामृताने अभिषेक करा पुन्हा पाण्याने अभिषेक करा. त्यानंतर तीळ ओले करून तीळ वाहून घ्या आणि तीळ वाहून तुमच्या इच्छा बोला. मनात ज्या काही इच्छा असतील त्या बोला. बेलपत्र वाहा. घरात सुद्धा बेलपत्र अवश्य वाहा. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्यांना शक्य असेल त्यांनी, सगळ्यांनी नाही, ज्यांना फक्त शक्य असेल त्यांनी चांदीचं एक बेलपत्र श्रावणी सोमवारी आणून आपल्या शिवपिंडीवर अर्पण करा आणि कायमस्वरूपी ते शिवपिंडीवर ठेवा. घरामध्ये सुख समृद्धी आणि ऐश्वर चालून येईल. हा अनुभव आहे, अनुभवसिद्ध उपाय आहे की शिवपिंडीवर तुम्ही जर ही एक वस्तू उद्या वाहिली तर तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी, आयुष्य, आरोग्य हे चालून येईल आणि तुम्हाला अत्यंत सुंदर अनुभव त्याचे येतील. मंदिरात गेल्यावर सुद्धा अभिषेक केल्यावर पिंडी येताना स्वच्छ करून पाण्याने यायचे आहे आणि नेहमी घरातले पाणी न्यायचं आहे. तुम्ही देवळातले पाणी वापरायचं नाही, त्याचे पुण्य तुम्हाला लाभत नाही. घरातूनच पाणी, पंचामृत पाणी हे सगळं साहित्य, भस्म, उदबत्ती, दिवा सगळं काही घरातून न्यायचं आहे. पिंडीवर कोणत्याही प्रकारचा नैवेद्य ठेवायचा नाही. पिंडीच्या खाली जागा असते तिथे एका द्रोणामध्ये नैवेद्य ठेवा. शिवपिंडीवर कुठल्याही प्रकारचे फुलं, पाणी, पंचामृत हे सोडून काहीही ठेवायचं नाही. दिवा लावायचा असेल तरीही तो तुम्हाला पिंडीच्या खाली लावायचा आहे. पिंडीवर दिवा लावायचा नाही. चुकूनही ही चूक करायची नाही. कुणी कुणी बघा, आता परवाच नागपंचमीला मी शंकराच्या मंदिरामध्ये गेले होते, तर पिंडीवर कुणी भात ठेवत होतं, कुणी काय ठेवत होतं. तुम्ही सांगा, आपल्या अंगावर कुणी असं ठेवलं तर तुम्हाला आवडेल का? आणि शिवशंकर तर अत्यंत स्वच्छ पवित्र असे देवता आहेत. पांढरा रंग त्यांना अत्यंत प्रिय आहे. तुम्हाला तुमच्याकडे असेल तर पांढऱ्या रंगाचे वस्त्र घालून मंदिरामध्ये जावा आणि सांगितल्याप्रमाणे पिंडीवर कोणत्याही वस्तू ठेवू नका, पिंडीच्या खाली ठेवा. पिंडीला फक्त भस्म, फूल आणि अभिषेक एवढ्याच वस्तू व्हायच्या आहेत. त्यानंतर एक तुपाचा दिवा मंदिराच्या चौकटीमध्ये लावून या आणि तुमची पुन्हा एकदा इच्छा बोला. घरामध्ये पिंडीवर वाहिलेलं कोणतंही फळ, म्हणजे पिंडीवर म्हणजे खाली वाहिलेलं कोणतंही फळ घरी घेऊन या आणि ते बेलपत्र सुद्धा घरी घेऊन या. मागच्या सोमवारी तुम्हाला बेलपत्र मी तिजोरीमध्ये ठेवायला सांगितलं होतं. या सोमवारी मी तुम्हाला सांगते की ते बेलपत्र आणून घरातल्या सगळ्यांनी थोडं थोडंसं खावा. आयुर्वेदिक औषधी तर ते आहेच, त्याशिवाय तुमच्या आयुष्यात, आरोग्यात जे आरोग्याची जे तक्रारी आहेत त्या आपोआपच दूर होतील आणि तुम्हाला खूप चांगल्या गोष्टींचे अनुभव येऊ लागतील. तर तुम्हाला हे सगळ्या सेवा आणि उपाय उद्या करायचे आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला जर पारद शिवलिंग, पितळी शिवलिंग, स्फटिक शिवलिंग हवे असेल तर खाली दिलेल्या नंबर व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा. तुम्हाला घरपोच पारद शिवलिंग केले जाईल. स्फटिक शिवलिंग, पितळी शिवलिंग तुम्हाला घरपोच केले जाईल. तुपाच्या वाती, पन्नास वातींचा स्वामी समर्थ तुपांच्या वातीचा डबा आपल्याकडे आहे, तो सुद्धा तुम्हाला घरपोच केला जाईल. शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे तुम्हाला मिळतील, म्हणजे दिवे म्हणजे तुपाच्या वाती तुम्हाला मिळतील, त्या देखील तुम्हाला उपयोगी पडतील. आता श्रावण आहे, पुढे गणपती आहे, त्याचप्रमाणे बांबुलेस अगरबत्ती आणि बांबूच्या सुद्धा अगरबत्ती दोन्ही प्रकारच्या पस्तीस रुपयापासून बांबुलेस अगरबत्ती तीनशे रुपयापर्यंत, पस्तीस, पासष्ट, एकशे पस्तीस अशा प्रकारच्या अनेक प्रकारच्या उदबत्त्या आपल्याकडे आहेत. तुम्ही सांगा की सहा फ्लेवर कुठलेही पाठवून द्या, मी पाठवून देते. त्याचप्रमाणे बांबुलेस अगरबत्ती लावून बघा घरामध्ये, खूप प्रचंड सुंदर अगरबत्त्या आहेत, त्या पूर्ण ऑर्गॅनिक आहेत आणि गाईच्या शेणापासून बनवलेल्या आहेत. गाईच्या शेणापासून बनवलेले पंचगव्य दिवे सुद्धा आपल्याकडे आहेत. त्याचप्रमाणे पंचगव्य शेणापासून बनवलेले लोबान धूप सुद्धा आपल्याकडे आहेत. तर या सगळ्या वस्तू घ्यायच्या असतील, अष्टलक्ष्मी दिवा आहे, वास्तुयंत्र आहे, व्यसनमुक्ती यंत्र आहे, कर्जी कर्जमुक्ती यंत्र आहे, हे कुठल्याही वस्तू यातल्या हव्या असतील तर तुम्ही दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता. उपाय आणि सेवा नक्की करा आणि महादेवाची कृपा प्राप्त करून घ्या. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.